कृषी मूल्य आयोग अध्यक्षपदासाठी Ph.Dची अट होती, पण आपणच अटीचं पान फाडून अध्यक्षपदी बसलो. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष pasha patel यांनी हे खळबळजनक विधान केले. वाशिमच्या बांबू परिषदेतील विधानाची आता सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. वाशिममध्ये झालेल्या बांबू परिषदेत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष pasha patel यांनी केलेल्या वक्तव्याची सध्या मोठी चर्चा सुरू आहे. चर्चा सत्रादरम्यान पटेल यांनी थेट कबुली देत सांगितले की कृषी मूल्य आयोग स्थापन करताना अध्यक्षपदासाठी कृषी तज्ज्ञ म्हणजे एम एस सी ॲग्री आणि Ph.D असावा अशी अट ठेवण्यात आली होती. मात्र आयोग स्थापनेवेळी आपणच त्या अटीचं पान फाडून संबंधित अधिकाऱ्याला दिलं आणि नंतर मीच त्या पदावर बसलो. त्यांच्या या वक्तव्यानं उपस्थित शेतकरी आणि अधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली.
आता महाराष्ट्रात कृषी मूल्य आयोग स्थापन करायच्या वेळेला पुन्हा M S C P H D agri बघतील म्हणल्यावर मी तिचे अधिकारी होता म्हणलं तुझ्या पाया पडतो रे, जरा डोळे झाक कर की. ते म्हणजे काय करू? त्यानं काय म्हणलं मला, मी जेव्हा बोंबलून, तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, आम्ही बोंबलो, आम्ही विरोधी पक्ष. मग सरकारने म्हणलं की आमचं सरकार पुन्हा निवडून आलं की आम्ही कृषी मूल्य आयोग लागू करू. आणि म्हणलं मग आमचं आलं तर काहीतरी होईल बघूत म्हणलो. आणि मग जे अधिकारी होता ना त्या अधिकाऱ्याला म्हणलो, ते अधिकारी म्हणला अरे आता हे आयोगाचं घटना कुठे आहे काय काय, मी म्हणलं सगळे आणतो, तू काहीच करू नको. त्याला वाटलं मी सज्जन आहे, मी घटना वगैरे आणून दिली. पण ते अध्यक्षाचं जे पान होता ना M S C P H D ते फाडलो आणि त्याच्यात लिहिलो शेती करणारा कार्यकर्ता. त्या अधिकाऱ्यानं न बघता सही केलं म्हणून माझं जमलं, नाही तर मी कुठं अध्यक्ष असतो.
Zee चोवीस Taas.